नमस्कार, मी doctor Hulsure, Hulsure biology classes, Parbhani. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सक्सेसिव्ह स्टोरी ऐकणार आहोत. ती विद्यार्थिनी म्हणजे गायत्री रणेर. तर बेटा, तुझे आईवडील काय करतात?
माझे पप्पा ड्रायव्हर आहेत आणि आई हाऊसवाईफ आहे.
तर तू हा तुला जो स्कोर भेटायला लागला, तर आता तुला कसं वाटतं? घरामध्ये वातावरण कसं आहे तुझ्या?
घरामध्ये वातावरण तर सध्या खूप छान आहे आणि सर्वजण खूप आनंदी आहेत.
बरं, तुझी परिस्थिती, वडील ड्रायव्हर आहेत, एकदम हालाकीची आहे, तर हे कशा पद्धतीने तू त्या ॲडव्हर्स कंडिशनला स्कोपअप केलेला आहे?
खरं तर आपलं बॅकग्राऊंड काय आहे हे कधीच मॅटर करत नाही आणि मी या गोष्टीवरच नेहमी विश्वास केलेला आहे. म्हणजे परिस्थिती अनुकूल असो, प्रतिकूल असो, ती आपला एक स्ट्रॉंग पॉईंटच असते नेहमी. मी नेहमी हाच विचार स्वतःला करत होते.
येस. तर तू कशा पद्धतीने अभ्यास केली आणि किती तास केली?
माझा डेली टाईम फिक्स नसतो, पण डेली माझं टार्गेट फिक्स होतं. त्या टार्गेटनुसार मी डेली फिजिक्सचे तेवढे चॅप्टर, केमिस्ट्रीचे तेवढे चॅप्टर आणि बायोचे तेवढे चॅप्टर करत गेले.
तर तुला क्लासमध्ये होणाऱ्या टेस्टचा आणि टीचिंगचा कसा फायदा झाला?
क्लासमध्ये होणाऱ्या टीचिंगचा तर मला फायदा झालाच, पण जे टेस्ट वगैरे होत होत्या त्याचा मला खूप जास्त फायदा झाला, कारण त्यामध्ये फक्त N C R T based question होते आणि ते सुद्धा पूर्ण लाईन टू लाईन, त्यामुळे एन सी आर टी पूर्णपणे कवर झालेली होती.
तर तुला क्लासच्या टेस्टमध्ये सब्जेक्ट वाईज किती मार्क पडायचे आणि टोटल किती पडायचे आणि आता त्याच्यामधला फरक किती आहे?
क्लासमध्ये मला बायोमध्ये माझं three thirty to three forty इथपर्यंतच यायचं आणि माझं average six ten P C बीपर्यंत यायचं.
छान. तर आता हे जे मुलं परीक्षा देणार आहेत यांनी पुस्तकाची रीडिंग कशी करायला पाहिजे आणि कसा अभ्यास करायला पाहिजे?
खरं तर जेव्हा ते रीडिंग करत असतील, रिव्हिजन, त्यावेळेस त्यांनी पूर्ण तो चॅप्टर रीड करायला पाहिजे. मी बऱ्याच जणांना बघितले की ते छोटे छोटे पॉईंट्स काढतात किंवा स्टिकी नोट्स वगैरे लावतात. त्यांनी ते न करता पूर्ण चॅप्टर रिवाईज करायला पाहिजे, कारण त्यामुळे आपला एखादा पॉईंट मिस झालेला असेल तर तोसुद्धा रीड केला जातो.
येस. तर तुला या दोन वर्षाच्या काळामध्ये कधी डिप्रेशन आलं का नाही, आणि आलं असेल तर तू त्याला कसं स्कोपअप केलेलं आहे?
डिप्रेशन येतच जेव्हा कमी मार्क्स वगैरे येतात, पण आपल्यामध्ये एक बर्निंग डिझायर, ज्याला आपण प्रबळ इच्छाशक्ती म्हणत असतो, ती नेहमी असायलाच पाहिजे आणि त्या गोष्टीने मला कधीच डिप्रेस होऊ दिला नाही.
येस. तर तू जे काही स्टडी पॉईंट होता तुझा, रात्री अभ्यास करायची का सकाळी करायची?
मी सकाळी अभ्यास करत होते.
तू तू किती वाजता उठायची?
मी सकाळी तीन ते चारपर्यंत उठत होते.
बरं, असं कधी झालं नाही की वर्गामध्ये मार्क कमी आल्यामुळं तुला डिप्रेशन आलं?
डिप्रेशन खूप जास्त यायचं. मला आठवतं तसं दहा एप्रिलला एक एक्झाम झाली होती, त्यामध्ये मला फक्त फोर सिक्स्टी थ्रीच मार्क्स आले होते. त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं होतं.
येस, मग तू काय केली, कशा पद्धतीने त्याला स्कोप अप केली?
त्यावेळेस मग मला सरांनी सांगितलं की जेवढा तुझा पेपर म्हणजे जे काही चुकलेला आहे तो पूर्ण पेपर तू एकदा लिहून काढ. आणि मग मी तसंच करत गेले. त्यानंतरच्या पूर्ण पी सी बीला मी तसंच करत गेले, सगळा पेपर लिहून काढत होते घरी आल्यानंतर. म्हणजे प्रत्येक क्वेश्चनचं सोल्युशन स्वतःहून सापडायचं आन्सर की येण्याच्या आधी.
येस, आता हे जे मुलं परीक्षा देणार आहेत यांना काय सांगू इच्छिते तू?
त्यांना मी एकच सांगू इच्छिते की नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनतीचा कधीच कंटाळा करू नका, कारण ती कधी ना कधीतरी तुमच्या काहीतरी कामी येतेच. हार्डवर्क पेज ऑफ, नेहमीच ते आपल्याला उपयोगीच पडतं.
येस, तर तू वर्गामधला आणि फायनल परीक्षेमधला पेपरचा टाईम मॅनेजमेंट कसा केला तू?
सर्वात आधी तर मी बायो सोडवते, त्यानंतर केमिस्ट्री आणि त्यानंतर फिजिक्स. त्यामध्ये मी सर्वात आधी सेक्शन बी सोडवते आणि नंतर सेक्शन एवर जाते.
बरं, तर तुला परीक्षेच्या एक महिना दोन महिने जो तुझं अभ्यासाचं शेड्यूल होतं ते कसं होतं?
परीक्षेच्या एक दोन महिन्याआधी माझा शेड्यूल असा होता की दररोज प्रत्येक सब्जेक्टला थोडा थोडा वेळ द्यायचा आणि डेली माझे फिजिक्सचे दोन चॅप्टर करायचे, बायोचे तीन चॅप्टर करायचे आणि केमिस्ट्रीचे ॲटलिस्ट दोन चॅप्टर करायचे.
तर बरेच मुलं ओ एम आर शीट आणि क्वेश्चन पेपर, तर तू क्वेश्चन सोडवत असताना लगेच ओ एम आर राऊंड करायची का पूर्ण पेपर झाल्यावर ओ एम आर राऊंड करायची?
नाही, मी सर्वात आधी पूर्ण पेपर सोडवायचे आणि त्यानंतर शेवटचे जे वीस मिनिट असतात त्यामध्ये मी O M R round up करायचे. जसं की सपोज आपण क्वेश्चन नंबर वन करत आहोत तर क्वेश्चन नंबर वन इकडे आपल्या आन्सर शीटमध्ये बघायचा आणि ते लगेच ओ एम आरमध्ये फिलअप करायचा, त्यामुळे आपले चुकत नाहीत.
येस, तर तुझं परीक्षेमध्ये जात असतानाची फिलिंग्स कशी होती आणि परीक्षाहून बाहेर आल्याच्या नंतरची फिलिंग्स कशी होती?
परीक्षेमध्ये जाताना तर साहजिकच खूप जास्त भीती वाटत होती की काय होईल, पेपर कसा असेल. पण जेव्हा पेपर वगैरे दिला त्यावेळेस पेपर म्हणजे बराच चांगला गेला. त्यामुळे आल्यानंतर असं वाटत होतं की हां, आता यावेळेस सिलेक्शन होऊन जाईल.
बरं, तर आता तुला हे एवढे चांगले मार्क आल्यावर आता काय वाटतं नेमकं? तुझ्या मैत्रिणी काय म्हणतात, मित्र काय म्हणतात, फॅमिली रिलेटिव्ज काय म्हणतात?
सर्वांना खूप जास्त आनंद झाला आहे आणि सर्वांचे कॉल्स वगैरे येत आहेत. सर्वजण खूप खुश आहेत आणि ते मला नेहमी समोर जात राहा, अशीच प्रगती करत राहा हाच सल्ला देतात.
बरं, आता जे मुलं परीक्षा देणार आहेत किंवा जे देणार आहेत किंवा पुढच्या वडील देतील असे विद्यार्थी आणि त्यांच्या आईवडिलांसाठी तुझा फायनल संदेश काय असेल?
मी त्यांच्यासाठी एकच सांगू इच्छिते की तुमच्या मुलांना किती जरी मार्क्स कमी आले तरीसुद्धा आईवडिलांनी त्यांना नेहमी सपोर्ट करत राहा. मार्क्स वगैरे कमी जास्त येतच असतात, पण सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो आणि नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा आणि हार्डवर्क करत राहा, बस एवढंच.
तर विद्यार्थी मित्रांनो, तर तुमची परिस्थिती ही तुम्हाला घडवत असते.
तर गायत्री एकदम साध्या कुटुंबातून चांगल्या पद्धतीने मार्क घेतलेले आहेत. आईवडील वडील ड्रायव्हर आहेत, आई घरकाम करत असते आणि खरंच तिचं करावं तेवढं कौतुक. तर गायत्रीसाठी, तिच्या आईवडिलासाठी आपल्या सर्वांकडून भरभरून शुभेच्छा.